नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण भेटतोय. काही तांत्रिक अडचणीमुळे तुमची आणि माझी भेट होऊ शकली नाही, परंतु राज्यामध्ये अनेक घडामोडी या कालावधीमध्ये घडलेल्या आहेत आणि सध्याची ताजी घडामोड ती म्हणजे राज्याचे मंत्री असलेले छगनराव भुजबळ हे दोषमुक्त झालेले, निर्दोष त्यांना त्या ठिकाणी ठरवण्यात आलेलं आहे. नेमकं निर्दोष मुक्तता त्यांची कशातून झाली हेही मला आपल्याला सांगावं लागेल की मित्रांनो, छगनराव भुजबळ हे दोन हजार पाच मध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री होते, जे की आज राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गटामध्ये ते आहेत. त्यावेळेस ते सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. ज्यावेळेस दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित होत्या त्यावेळेस छगन भुजबळ यांच्यावरती दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन हे भव्य सदन त्या ठिकाणी उभारण्याची जबाबदारी राज्य सरकारच्या वतीनं देण्यात आली होती. आणि दोन हजार पाच मध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र सदन दिल्लीमध्ये झालं, हे करत असताना छगनराव भुजबळ यांनी या ठिकाणी कुठलीही निविदा न देता त्या जे महाराष्ट्र सदनाचं काम चमनकर इंटरप्राइजेसला त्यांनी दिलं होतं आणि विशेष म्हणजे हे देत असताना यामध्ये त्यांनी कोट्यवधी रुपयांची त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी लाच घेतली असा आरोप छगनराव भुजबळ यांच्यावर करण्यात आला होता. आणि हा आरोप भारतीय जनता पार्टीच्या वतीनं करण्यात आला होता, भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्यांच्यावर केला होता. त्यानंतर झालं काय की दोन हजार चौदाला राज्यामध्ये सत्तांतर झालं आणि युतीचं सरकार आलं. Devendra fadanvis हे राज्याचे मुख्यमंत्री बनले आणि इथून खरी सुरुवात छगनराव भुजबळ यांच्या राजकारणाला त्या ठिकाणी आडकाठी घालण्याला सुरुवात झाली. आणि छगनराव भुजबळ यांच्या विरोधात दोन हजार सोळा मध्ये राज्याचे मुख्यमंत्री Devendra fadanvis यांनी त्यावेळेस भुजबळांच्या विरोधात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला चौकशी करण्याची परवानगी दिली आणि दोन हजार सोळाला ईडीनं छगन भुजबळ यांच्यावरती कारवाई केली, त्यांची कसून चौकशी केली. दहा तासाच्या चौकशीनंतर छगनराव भुजबळ यांना अटक करण्यात आली, ताब्यात घेण्यात आलं. मित्रांनो, ईडीची कारवाई ज्यावेळेस होते त्यावेळेस त्या व्यक्तीला ज्याच्या विरोधात ती कारवाई झाली असते त्याची कसून चौकशी केली जाते आणि त्या व्यक्तीला सांगावं लागतं की मी याच्यामध्ये निर्दोष कसा आहे. ज्यावेळेस ईडीला ते पटत नाही त्यानंतरच ईडी त्याच्यावर कारवाई करते आणि त्याला ताब्यात घेते, अटक करते. आणि या प्रकरणामध्ये छगन भुजबळ यांना ईडीनं त्या ठिकाणी ताब्यात घेतलं आणि जवळपास दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा हे दोन वर्ष छगन भुजबळ यांना तुरुंगवास त्या ठिकाणी भोगावा लागला, तो सोसावा लागला. आणि याच कालावधीमध्ये छगन भुजबळ यांच्या कोट्यवधीच्या प्रॉपर्टी सील करण्यात आल्या आणि इथं छगन भुजबळ यांची आर्थिक कोंडी झाली. राजकीय आडकाठी सुद्धा त्यांना याच कालावधी मोठ्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाली होती. छगनराव भुजबळ आज मात्र तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस ला छगन भुजबळ यांना निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे, तांत्रिक मुद्द्यावर करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे ईडीनं त्यांना हे निर्दोष केलेलं आहे. त्यांचं असं मत आहे की छगन भुजबळ यांच्या विरोधात ठोस असे पुरावे आणि त्या ठिकाणी साक्षी पुरावे आढळून आलेले नाही आणि त्यामुळे छगन भुजबळ यांना निर्दोष मुक्तता करण्यात येते. आता पहा, कारवाई ईडी करत आहे, भारतीय जनता पार्टी त्याच्याविषयी तक्रारी करतोय. आज भारतीय जनता पार्टी राज्यामध्ये सत्तेत आहे, परंतु बदल एवढाच झालेला आहे की जे छगन भुजबळ भारतीय जनता पार्टीच्या विरोधी पक्षात होते तेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा गट आज भारतीय जनता पार्टीसोबत राज्यामध्ये सत्तेत आहे आणि याच राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ हे नेते आहेत. त्यामुळे छगन भुजबळ यांनी दरम्यानच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस manoj jarange patil हे मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत होते, लढा उभा करत होते आणि राज्यातला कोट्यावधी मराठा समाज त्यांनी आपल्या पाठीशी एकत्र केला होता, मोठं आंदोलन त्यांनी उभा केलं, राज्य सरकारला योग्य पद्धतीने त्यांचं आंदोलन हाताळावं लागलं, त्यांनी केलेल्या मागण्या या रास्त मागण्या आहेत त्या त्यांना पूर्ण कराव्या लागल्या आणि याच वेळी छगनराव भुजबळ यांनी ओबीसीचं नेतृत्व करत पुन्हा एकदा रस्त्यावरती manoj jarange patil आणि मराठा आरक्षणाला विरोध करत आंदोलन केलं, सभा घेतल्या, भाषणं केली आणि मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद राज्यामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. याचा परिणाम असा होता की भारतीय जनता पार्टीला असं वाटत होतं की या वादामध्ये छगन भुजबळ यांच्या माध्यमातून ओबीसी हा पूर्ण लोकसभेला आपल्या सोबत राहील, मराठा समाजालाही आपण आपल्यासोबत आपल्या पद्धतीने घेऊ आणि लोकसभेला आपल्याला यश मिळेल. परंतु लोकसभा निवडणुकीमध्ये जरांगे पाटलांनी रोखठोक भूमिका घेतली की ज्या बाजूला छगन भुजबळ असतील किंवा विरोध करणारे नेते ज्या बाजूला असतील त्यांना त्या ठिकाणी पाडा, त्यांना सहकार्य करू नका. याचा परिणाम असा झाला की राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या लोकसभेच्या उमेदवारांना फटका बसला आणि महाविकास आघाडीचे खासदार जास्त संख्येनं निवडून आले. त्यानंतर विधानसभा निवडणूक लागली, भारतीय जनता पार्टीनं आपली रणनीती बदलली आणि इथं मात्र राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटानं छगन भुजबळांना स्टार प्रचारक केलं, पण तरी सुद्धा त्यांच्या सभा राष्ट्रवादी काँग्रेसच्या बहुतांश नेत्यांनी त्या ठिकाणी नाकारल्या. छगन भुजबळ यांचे फोटो सुद्धा बॅनरवर वापरले नाही. हा इतिहास सगळा आपल्याला माहिती आहे. परंतु या कालावधीमध्ये छगन भुजबळ यांना जर आपण सोबत घेतलं नाही तर ओबीसी समाज सुद्धा आपल्यापासून दूर जाऊ शकतो, ही भीती भारतीय जनता पार्टीला होती. आणि त्यामुळं Ajit pawar यांनी जरी छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेतलं नसलं तरी भारतीय जनता पार्टीनं त्या ठिकाणी त्यांची शिफारस केली आणि उशिरा का होईना मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ यांना संधी देण्यात आली आणि हे पूर्ण श्रेय devendra fadanvis यांना जातं असं माझं स्पष्ट मत आहे. कारण छगन भुजबळ यांनी सुद्धा बोलताना अनेक वेळा सांगितलं की devendra fadanvis यांच्यामुळं मला हे मंत्रिपद मिळालेलं आहे. हे सांगण्याचं कारण असं आहे की दरम्यानच्या कालावधीमध्ये राज्यसभेची निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक झाली, परंतु या ठिकाणी Ajit pawar यांच्या राष्ट्रवादीनं छगन भुजबळ यांना उमेदवारी दिली नाही आणि राज्यसभेवर सुद्धा संधी दिलेली नव्हती. मंत्रिमंडळातही त्यांना टाळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु तो नंतर भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीसांच्या दट्ट्यामुळं त्या ठिकाणी ते मंत्रिमंडळात आलेले. आता प्रश्न असा आहे की या पुढच्या कालावधीमध्ये छगन भुजबळ यांना आपल्यासोबत घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी इच्छुक आहे, हे त्यांच्या कृतीतून दिसतंय. आणि छगन भुजबळ यांना सुद्धा आता भारतीय जनता पार्टी आपलासा वाटतोय, कारण Ajit pawar यांच्याविषयी ते जास्त काही बोलत नाहीत, परंतु Devendra fadanvis, त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, यांच्याबद्दल मात्र ते गुण गाताना आपल्याला अनेक वेळा पाहायला मिळालेले आहेत, त्यांची बाजू घेताना आपल्याला पाहायला मिळाले आणि त्यामुळं छगनराव भुजबळ हे भारतीय जनता पार्टीच्या जवळ जाताना आपल्याला दिसतायत. परिणामी त्याचा फायदा येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती असतील किंवा भविष्यातल्या दोन हजार एकोणतीसच्या विधानसभेच्या, लोकसभेच्या निवडणुका असतील त्यावेळेस घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी करेल. आणि म्हणूनच छगनराव भुजबळ यांना त्यांच्यावर असलेल्या आरोपातून दोषमुक्त करणं हे गरजेचं आहे. आज ईडी ही स्वयंभू जरी संस्था असली तरी ती केंद्र शासनाच्या आधिपत्याखाली काम करते आणि ईडीचं काम देशात आणि राज्यात आज कशा पद्धतीनं चाललंय, काय आरोप त्यांच्यावर होत आहेत, सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, त्यांच्यावर काय ताशेरे वळतायत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आज छगनराव भुजबळ यांना निर्दोष मुक्तता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. Anjalitai Damaniya यांनी छगन भुजबळ यांच्या विरोधात यापूर्वी जामीन झाला तेव्हाही आवाज उठवला होता. आता निर्दोष मुक्तता या ठिकाणी करण्यात आली किंवा त्यांना क्लीन चीट देण्यात आली. यावेळेसही Anjalitai Damaniya यांनी सांगितलं की हे प्रकरण मिटलेलं नाहीये, आम्ही पुन्हा सुप्रीम कोर्टात जातोय आणि हे मॅटर जे असेल ते आम्ही पुन्हा चालवतोय. हा भाग वेगळा, परंतु आज तरी छगन भुजबळ यांना क्लीन चिट ईडीनं दिलेली आहे. दुसरा भाग याच्यामध्ये आणखीन एक नेता येतो, तो म्हणजे Ajit pawar यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसचे बीड जिल्ह्यातले नेते धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदावरून पाय उतार झालेला आहे. त्याचं कारण असं आहे की बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे भारतीय जनता पार्टीचे सरपंच Santosh Deshmukh यांची अत्यंत निर्घृणपणे त्या ठिकाणी हत्या करण्यात आली होती आणि जी हत्या त्यांची करण्यात आली यामध्ये जे आरोपी आहेत हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस Ajit pawar गटाचे आहेत. त्यापैकी एक तत्कालीन तालुका अध्यक्ष विष्णू चाटे हे सुद्धा त्याच्यामध्ये आहे आणि मुख्य आरोपी ज्याला आका म्हटलं गेलं किंवा प्रमुख आरोपी म्हटलं गेलं ते वाल्मिक कराड हे धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत, कट्टर समर्थक आहेत आणि धनंजय मुंडे यांचा बीड जिल्ह्यातला कारभार वाल्मिक कराड हेच त्या ठिकाणी पाहत होते. त्याच्या सोबतचे जे आरोपी आहेत मग त्याच्यामध्ये सुदर्शन घुले असेल, विष्णू चाटे असेल, वाल्मिक कराड असेल, हे सगळेच्या सगळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि धनंजय मुंडे यांचे जवळचे आहेत, त्यांना मात्र या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. ज्यावेळेस Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणातले फोटो हे व्हायरल झाले, Santosh Deshmukh यांची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्याचं व्हिडिओ शूटिंग करण्यात आलं, ते सोशल मीडियावर व्हॉट्सअपच्या ग्रुपवर व्हायरल करण्यात आलं, हे सगळं चव्हाट्यावर आल्यानंतर, हत्या करताना काढलेले फोटो चव्हाट्यावर आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट निर्माण झाली, बीड जिल्ह्यातही संतापाची लाट निर्माण झाली आणि परिणामी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा हा दबाव राज्य सरकारवर आला आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा त्या ठिकाणी घेण्यात आला. आता बघा, वाल्मिक कराड असेल, विष्णू चाटे असेल, सुदर्शन घोले असेल किंवा त्यांचे इतर सहकारी यांच्यावर मोकाका अंतर्गत सुद्धा कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे. आता जर मोकाका लागला असेल तर त्यांच्या जी प्रॉपर्टी आहे ती प्रॉपर्टी सील करणं गरजेचं आहे. आणि मोकाका असा सांगतो की आरोपी त्यांची जर प्रॉपर्टी सील तर करावी लागेल, पण त्यांची ज्याच्यासोबत पार्टनरशिप असेल किंवा ज्या व्यवहारात त्यांच्यासोबत जे कोणी असतील ते सगळ्याच्या सगळ्या प्रॉपर्टी सील करणं कायद्यानं गरजेचं आहे. आता वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या अनेक ठिकाणी प्रॉपर्टी एकत्रित आहेत. धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्रीताई मुंडे यांची आणि वाल्मिक कराड हे सुद्धा अनेक कमिटीवर त्या ठिकाणी एकत्रित आहेत, असा आरोप भारतीय जनता पार्टीचेच आमदार सुरेश धस यांनी केलेला आहे. सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya यांनी पण तो आरोप केलेला आहे. आणि त्यामुळं जर प्रॉपर्टी सील झाली असती तर धनंजय मुंडे आणि त्यांच्या कुटुंबाच्या सुद्धा अनेक प्रॉपर्टी त्या ठिकाणी सील करता कराव्या लागल्या असत्या, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आज सगळे आरोपी Santosh Deshmukh हत्या प्रकरणातले अटक झालेले आहेत, कोर्ट मॅटर सुरू आहे, परंतु धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद त्या ठिकाणी गेलेलं आहे. राजकीय खेळ सुद्धा त्यांना त्या ठिकाणी बसलेली आहे. कारण Ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये लोकसभा विधानसभेला आणि नुकत्याच झालेल्या नगरपालिका महानगरपालिकेला धनंजय मुंडे यांचं नाव दिलं, परंतु धनंजय मुंडे यांना स्टार प्रचारक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्याच उमेदवारांना त्या ठिकाणी बोलायला टाळलेले. बीड जिल्ह्यातल्या त्यांच्याच पक्षाचे प्रकाश दादा सोळंके यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांना आपल्या मतदारसंघात प्रचाराला बोलवलं नव्हतं, हे आपल्याला मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. म्हणजेच काय की धनंजय मुंडे यांचं राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खच्चीकरण होतंय. यामुळे धनंजय मुंडे हे Ajit pawar यांच्या सभेलाही जात नाहीयेत, त्यांच्या कार्यक्रमाला अनेक वेळा ते वेगवेगळे कारण देऊन त्या ठिकाणी टाळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु मुख्यमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे नेते Devendra fadanvis हे मात्र बीड जिल्ह्यात आल्यानंतर त्यांच्या कार्यक्रमाला धनंजय मुंडे हे उपस्थित राहताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. धनंजय मुंडे असतील किंवा Devendra fadanvis असतील हे एका हेलिकॉप्टरमधून प्रवास सुद्धा करताना आपल्याला नुकतेच काही दिवसापूर्वी पाहायला मिळाले. आणि त्यामुळे धनंजय मुंडे यांच्यावरती जो क्लेम आहे किंवा या त्यांच्या जवळच्या सहकाऱ्यांवर जो आरोप लागलेला आहे खंडणीचा आणि अपहरण करून हत्या करण्याचा, या खंडणी प्रकरणामध्ये जे काही आवादा कंपनीला वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी खंडणी मागितली होती तीन कोटीची, ती दोन कोटीवर तडजोड झाली. परंतु ही तडजोड करत असताना धनंजय मुंडे तत्कालीन मंत्री असताना त्यांच्या बंगल्यावरती ही बैठक झाली आणि त्या ठिकाणी तीन कोटीवरून दोन कोटीची तडजोड झाली, त्यापैकी दीड कोटी रुपये हे खंडणी स्वरूपात देण्यात आले असा आरोप भारतीय जनता पार्टीचे आमदार सुरेश धस यांनी जाहीर कार्यक्रमातून केलेला आहे. विशेष म्हणजे त्यांनी माध्यमांच्या समोरही केलेला आहे. आणि त्यामुळं जर ही कारवाई होत असेल तर या कारवाईमध्ये धनंजय मुंडे यांचं सुद्धा नाव येतंय. आणि जर ह्या लोकांवर जर तुम्ही कारवाई केली असेल तर मग धनंजय मुंडे यांच्यावर कारवाई का नाही केली असा प्रतिप्रश्न सुद्धा सुरेश धस यांनी जाहीर सभांमधून पोलिसांना विचारलेला आहे. हा इतिहास तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. पण विषय असा येतोय छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे दोघेही Ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे, दोघांवरही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा कृषी मंत्री असताना खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केल्याचे आरोप झालेत. एका प्रकरणामध्ये न्यायालयाने त्यांना थोडा दिलासा दिलेला आहे, परंतु त्यातून ते अजूनही मुक्त झालेले नाहीयेत. आणखी आरोप त्यांच्यावरती आहेत हे मी आपल्याला आवर्जून सांगतोय. त्यामुळे आजच्या मितीला छगन भुजबळ हे दोषमुक्त झाले, परंतु धनंजय मुंडेंचं काय हा प्रश्न उपस्थित राहतोय. आणि दोघांना सुद्धा अजित पवारांपेक्षा भारतीय जनता पार्टी आणि devendra fadanvis हे आपल्या जवळचे वाटतायत. धनंजय मुंडे हे दिल्लीमध्ये जाऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांची भेट घेत आहेत, छगन भुजबळ सुद्धा वरिष्ठ नेत्यांची भेट घेत आहेत. यातून एक स्पष्ट होत आहे की छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे हे भारतीय जनता पार्टीच्या जवळ जात आहेत. दोघंही अजित पवारांना कळणार सुद्धा नाही हे दोघंही भारतीय जनता पार्टीमध्ये कधी प्रवेश केला हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. कारण धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ हे भारतीय जनता पार्टीमध्ये कधी प्रवेश करतील हे अजित पवारांना समजणार सुद्धा नाही, अशी स्थिती आज आहे. बीड जिल्ह्यात तर धनंजय मुंडे हे भारतीय जनता पार्टीमध्ये जातील असे सोशल मीडियावर त्या ठिकाणी पोस्ट पडतायत, कार्यकर्ते सुद्धा तशा पद्धतीनं त्याला समर्थन देत आहेत. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर छगन भुजबळ आणि धनंजय मुंडे या दोघांचाही निर्धार किंवा निर्णय हा उंबरट्यावर आहे. कदाचित त्यांना सिग्नल मिळालाय का हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहतोय. आणि माझं असं मत आहे की दोघांना सुद्धा दिल्लीतून भारतीय जनता पार्टीकडून सिग्नल मिळालेला आहे. भविष्यात छगनराव भुजबळ आणि धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊ शकतात, कारण दोघांच्याही दृष्टीनं आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये जाणं हे फायद्याचं आहे, गरजेचं आहे असं माझं मत आहे आणि सामान्य लोकांची किंवा या दोघांच्या कार्यकर्त्यांचं सुद्धा मत आहे. कारण भारतीय जनता पार्टी राज्यात आणि देशात सत्तेमध्ये आहे. जर छगन भुजबळ यांना पूर्ण क्लीन व्हायचं असेल, सगळ्या ज्या काही त्यांच्या कोट्यवधीच्या मालमत्ता ज्या जप्त केल्या त्यापैकी काही त्या ठिकाणी जप्ती त्याच्यातून बाहेर निघलेली, परंतु राजकीय दृष्ट्या भविष्यात जर मोठं पद पाहिजे असेल, दिल्लीपर्यंत मजल मारायची असेल तर त्यांना भाजपमध्ये जाणं कधीही परवडेल. आणि धनंजय मुंडे हे तर पूर्वाश्रमीचे भारतीय जनता पार्टीचे, भारतीय जनता युवा मोर्चाचे ते प्रदेशाध्यक्ष होते. लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या कालावधीमध्ये धनंजय मुंडे यांच्याकडे भारतीय जनता पार्टीची मोठी जबाबदारी होती आणि त्या कालावधीमध्ये devendra fadanvis हे भाजपचे कार्यकर्ते होते, धनंजय मुंडे हे त्या ठिकाणी पदानं मोठे होते. म्हणून आज धनंजय मुंडे यांना कधीही भारतीय जनता पार्टी जवळचीच वाटेल, कारण पंकजाताई मुंडे यांना विरोध म्हणून ते दुसऱ्या पक्षात होते, पण आज पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा धनंजय मुंडे यांच्याशी जुळून घेतलेला आहे. परळी मतदारसंघ आता हा धनंजय मुंडेंवर प्रेम करतो, मी तो त्यांच्यासाठी सोडते आणि मी आता नांदेडच्या या मतदारसंघावरती प्रेम करते, इथल्या लोकांनी माझ्यावर प्रेम करावं असं त्यांनी थेटपणे नांदेड जिल्ह्यातून सांगितल्याची माहिती आपल्यापर्यंत आहेच. आणि त्यामुळं धनंजय मुंडे छगनराव भुजबळ या दोघांचंही पाऊल हे भारतीय जनता पार्टीच्याच उंबरट्यावर पडतंय असं माझं या ठिकाणी मत आहे आणि त्यासाठी त्यांना सिग्नल सुद्धा मिळालाय असंही माझं मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की छगनराव भुजबळ हे निर्दोष झालेत, धनंजय मुंडे यांना सुद्धा भविष्यात राजकीयदृष्ट्या क्लीन चिट देण्याचा भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी प्रयत्न करेल का? आणि जर असं झालं तर हे दोन्ही नेते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील का? तुमचं काय मत आहे? तात्काळ याबद्दल आपली प्रतिक्रिया द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते, ती अत्यंत अभ्यासू असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. दोघांनाही भारतीय जनता पार्टी प्रवेश देईल का आणि दिला तर त्याचे परिणाम काय होतील हे मी पुढच्या भागामध्ये तुम्हाला निश्चितपणे सांगेल. पण मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती जर आवडली असेल तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि डीएस न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.